तुकडोजी महाराज, भारतीय राज्यघटना शिल्पकार, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वच्छतेचे पुजारी व ग्रामगीतेचे रचनाकार, आदरणीय मंच, उपस्थित मान्यवर व या आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक प्रहार संस्थाचे अध्यक्ष माननीय बच्चूभाऊ कडू यांना माझा नमस्कार. तर आज आजचा मेळावा हा फक्त एक मेळावा नसून हा कुठतरी एक जनजागृती करिता एक कार्यक्रम आहे. मी एक विद्यार्थी आहे, ना मी कुठल्या पक्षाशी निगडीत आहे ना कुठल्या विचारधारेशी. मी फक्त विचार एकच विचारधारेशी निगडीत आहे, ते म्हणजे महान महामानव. मी आज खूप काय बघत आहे, सरकार आली, सरकार आपण अशी बघली आहे जी सत्तेत येते आणि शेतकऱ्यांना विच- विसरून जाणारी आजपर्यंत आपण सत्ता पाहिली आहे. पण बच्चूभाऊ कडू हा एक मात्र असा नेता आहे जो सत्तेला लात मारून शेतकऱ्यांसाठी लढणारा पहिला व्यक्ती आज मी पाहिलेला आहे. बच्चूभाऊ कडू, तुम्ही आज आमच्या पाथरी नगरीत आलात, पहिल्यांदा आलात, तुमचं मनपूर्वक स्वागत. ज्या वेळेस एका व्यक्तीला आपल्या रक्ताची गरज होती, तिला खूप गरज होती, त्यावेळेस कुठे रक्त नव्हतं मिळत आणि ते मात्र बच्चूभाऊ कडूच्या लक्षात आलं आणि बच्चूभाऊ कडूचं वजन सुद्धा नव्हतं बसत, त्यावेळेस त्यांनी आपल्या खिशात दगड ठेवून रक्त दिला. त्यांनी आपल्या जीवाची केव्हाही पर्वा केली नाही. आपल्या जीवाचं काय होईल काय नाही याची पर्वा न करता त्यांनी आपलं रक्तदान केलं. एवढं महान कार्य या भाऊने केलंय. आपण विवाह करतो, आपल्या मुलाबाळाचा आपण विवाह करतो, लाखो रुपये आपण खर्च करतोय, करतोय की नाही? जेवण धवण सर्व गोष्टी करतोय. प्रत्येक नेता हा जोर हा चांगल्या पद्धतीने आपल्या मुलाबाळाचे विवाह करतात, आपले सुद्धा विवाह चांगल्या पद्धतीने करतात. पण बच्चूभाऊ कडू हे चांगल्या पद्धतीने नाही तर एक जे आपल्या विवाहात पैसे लागतात ते पैसे आपल्या विवाहात न लावता ते गोरगरिबासाठी जे दिव्यांग लोक आहेत त्यांना व्हीलचेअर देऊन आपला विवाह सोहळा साजरा कोणी केले असेल तर ते माननीय श्री बच्चूभाऊ कडून केले. आपण खूप सरकार पाहिली, खूप बच्चूभाऊ कडू म्हणतात की मैं गिर गया, पर बच्चू भाऊ गिरता वही है जो चलता है, पर आप चलने वाले में से नहीं, आप दौड़ने वाले से दौड़ने वाले से हो, मैं ये ठामपणे कह सकता हूँ. सरकार आहे, सरकार काय कार्य करतो? सरकार निवडणुकीच्या अगोदर म्हणते की आम्ही शेतकऱ्याचा करू सातबारा कोरा कोरा कोरा, तीन वेळा शब्द वापरलाय, पण आम्हाला तीन वेळा नाही, आम्हाला एकच वेळा आमचा सातबारा कोरा पाहिजे. आणि ज्या वेळेस सत्ता निवडून येते त्यावेळेस सरकार म्हणते की तुम्ही तुमचे पैसे स्वतः भरा, ते पण एकतीस तारखेच्या आत, आणि समोरचे दोन वर्ष सुद्धा तुम्ही तुमचे स्वतः पैसे भरा.
सरकारने लाडकी बहीण काढली आहे, पंधराशे रुपयात काय होतंय का? आज गॅस सिलेंडर किती महाग झालाय, सर्व गोष्टी महाग झालाय, पंधराशे रुपयांना काहीच नाही होत. आणि पंधराशे रुपयाच्या आमिष देऊन आमच्या महिलांचं मत त्यांनी नेलेलं आहे आणि आमच्या आमच्या महिलांना ते आमिष पटलं सुद्धा आणि ते मत दिले सुद्धा, पण कोणत्या विचाराने दिलं ते मात्र आजपर्यंत काही कळत नाही. सर्व गोष्टी सरकार पुरवत नाही, ते आपल्याला करावं लागतंय. कर्जमाफी आपला एकच मुद्दा नसून आमचा मच्छीमाराचा सुद्धा एक मुद्दा आहे. आमचा मच्छीमाराचा जो समाज आहे त्या तो समाज काही वर्षापूर्वी एस टी समाजामध्ये होता आणि त्याला वगळलं, कान वगळलं, ते आजपर्यंत निश्चित झालं नाही. आम्ही मागण्या करतो, बच्चू भाऊने आपल्या सभेत सुद्धा मांडला आमचा मुद्दा, पण सरकार मात्र केव्हाही लक्ष देत नाही. सरकार म्हणते की आम्ही पीक विमा देतो, पण जेव्हा दुष्काळ पडतोय तेव्हा आम्ही कर्जमाफी सुद्धा देऊ. आणि जे हे तीस जिल्हे पैकी छत्तीस जिल्हे पैकी तीस जिल्हे पाण्याखाली आहे, सरकार नुसते हेलिकॉप्टर धरून फिरताय. आज आपण पाहिलंय की अनेक जागी पॉवर प्लांट होतात. वडसा वडशाच्या इथं पॉवर प्लांट होणार आहे, तीनशे एक हेक्टर म्हणता मी, एकर नाही, तीनशे हेक्टर जागेत सरकारने पॉवर प्लांट उभारण्याचं काम करतायत, ते पण शेतकऱ्या सुपीक जमिनीवर. आणि आपण कोणसरीत सुद्धा ते पॉवर प्लांट झालाय, ते पण शेतकऱ्या सुपीक जमिनीवर. माझ्या डोक्यात एक सतत प्रश्न निर्माण होतो की ज्या वेळेस आपली शेतीवर तिथले लोक जगत होते आणि त्या जागी पॉवर प्लांट बसला, त्या अगोदर जगत नव्हते का? आणि त्यांना जो मोबदला मिळाला त्यापेक्षा जास्त किंमत त्यांच्या ते नोकरीत आहे का, हे माझा प्रश्न आहे. त्यापेक्षा चांगले जीवन ते जगतायत का, हा माझा प्रश्न आहे. सरकार, माझं तुम्हाला म्हणणं आहे, तुम्ही आम्हाला हलक्यात घेऊ नका. आम्ही शेतकऱ्याची औलाद आहोत. आम्ही जर जागलो तर तुम्हाला झोपल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही जर गुरगुरलो तर तुम्हाला मांजरीसारखी लपण्याची वेळ सुद्धा राहणार नाही, हे मात्र मी ठामपणे सांगतोय. आता वेळेची कमतरता असल्यामुळे मी येथच थांबतो आणि मी रजा घेतो. जय हिंद, जय भारत.